नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सरस्वती शाळेजवळ या ठिकाणी असणाऱ्या S K wellness fitness centre या ठिकाणी आहोत. आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साधारण साडेसहाची वेळ आहे. या ठिकाणी खूप थंडीसुद्धा पडलेली असताना अनेक नागरिक जॉगिंगला किंवा फिरण्यासाठी दिसतात, परंतु या ठिकाणी मात्र एक वेगळं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाते. नक्की कोणतं मार्गदर्शन आहे हे आपण लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. माझं नाव प्रियंका अमलपुरे, मी वराळे येथून आहे आणि ग्रामपंचायतमध्ये डेटा ऑपरेटर म्हणून पण काम करते.
बरं
त्यासोबत मी लोकांना आरोग्याचं पण महत्त्व सांगते आणि वेट लॉससाठी पण सांगते आणि डाएट पण सांगतो आम्ही.
बरं बरं, तर या ठिकाणी नक्की काय प्रशिक्षण दिलं जातं? म्हणजे आता इथे वेलनेस अँड फिटनेस सेंटर म्हणजे काय काय शिकवलं जातं किंवा काय मार्गदर्शन केलं जातं?
आम्ही इथं मेडिटेशन, योगा, झुंबा, कार्डिओ अशा काही स्टेप घेतो आणि त्यांना त्यांच्याकडनं वर्कआउट पण करून घेतो.
बरं बरं, साधारण किती वर्षापासून चालू आहे आपले?
प्रॉपर मार्गदर्शन. आता साधारण अडीच वर्ष झाले मी या फॅमिलीत आहे.
बरं, आता याच्यामध्ये वेगळं पण काय आहे? समजा आता आपण म्हणतो जिमला जाणे किंवा डॉक्टरकडे जाऊन काहीतरी औषधं किंवा आयुर्वेदिक औषधं घेणे, ह्याच्यामध्ये वेगळं पण काय? समजा याच्यामध्ये वजन कमी होणे आणि वजन वाढणे हे सुद्धा आहे आपल्याकडे.
हो.
बरं, काय काय वेगळं पण काय आहे, काय सांगाल?
याच्यामध्ये आम्ही प्रॉपर म्हणजे डॉक्टर सांगतात वेट लॉस वगैरे करा, पण डॉक्टर हे स वॉकिंग वगैरे करा, पण त्यांनी वॉकिंग करून पण वेट लॉस होत नाही.
बरं बरं
यासाठी आपल्याला स्वतःला घासावं लागेल, म्हणजे थोडक्यात शरीराला वेगळं वळण द्यायचं. आपण वर्कआउट केल्याशिवाय घाम निघत नाही, त्यामुळं आपलं वेट लॉस पण होत नाही.
बरं बरं, सकाळी किती वाजता आपलं चालू होते?
सकाळी आपली पाच वीसला बॅच स्टार्ट होते.
बरं, आणि किती विद्यार्थी आपल्याकडे?
अठरा प्लस आहेत.
बरं, आणि पाच ते किती वाजेपर्यंत असं?
ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं घेतो. तसं बोलायचं झालं तर पन्नास प्लस लोक आहेत.
बरं, आणि समजा नक्की व्यायाम कसा असतो? म्हणजे समजा पाच वाजता चालू झाले म्हणजे घरातून लोक या ठिकाणी येतात आणि नक्की सुरुवात कशी होते, काय काय होतं?
सुरुवात मेडिटेशनपासून होते आणि नंतर मग शेवटी पण योगा करतो, स्टार्टिंगला पण योगा करतो.
बरं, मग त्यासाठी काही वेगळ्या औषधं दिले जातात, डाईट दिले जातात, असं काय आहे का?
आहे सर, डाईट पण आहे.
हम्म.
आपल्या शरीराला न्यूट्रिशनची पण तेवढीच गरज असते व्यायामासोबत.
हम्म.
ते आपल्याला घरातून मिळत नाही किंवा एका वेळेला आपले सर्व काही फ्रूट आणून खाऊ शकत नाही, त्यासाठी आपण डाएट पण देतो त्यांना, न्यूट्रिशन पण प्रोव्हाइड करतो.
हम्म. हम्म. बरं, आता हिवाळा आहे म्हणजे जास्त संख्या आता हिवाळ्यात जास्त वाढते का एनी टाईम असते आपल्याकडे संख्या, असं काय?
एनी टाईम असते सर.
बरं, आणि आणखी मग वेगळा प्रश्न आहे की सध्या आता अनेक लोक नवीन नवीन फूडचे आयटम दिसतात आणि बाजारात खात असतात, त्याच्यामुळे काय परिणाम होतोय का?
आपल्या शरीरावरती परिणाम होतो ना.
काय वेगळा परिणाम काय होतो आणि मग तुमच्याकडनं काय लोक अनुभव काय घेण्यासाठी काय येतात?
आपल्या बाहेरचं फास्ट फूड खाल्ल्यामुळं आपल्या आतड्यांवरती सूज वगैरे येते, बेली फॅट वाढतो, परत ॲसिडिटी तेलकट वगैरे खाण्यामुळं होते.
बरं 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 बरं, नागरिकांना काय आवाहन करणार की आपण की नक्की खाणं कसं असावं, हिवाळ्यातलं खाद्य खाद्यपदार्थ कसं असावेत?
आपण हिवाळ्याचं म्हणजे सगळ्या ऋतूमध्ये खाल्लं तरी चालतं.
बरं
कडधान्य वगैरे घरचे खाल्ले पाहिजेत, बाहेरचं फास्ट फूड टाळलं पाहिजे, फ्रूट पण खाल्ले पाहिजेत तेवढेच. भाकरी भाजी खायची, चपातीचं प्रमाण थोडक्यात कमीच झालं पाहिजे.
बरं,
त्याला आपण कसं ऑइल वगैरे लावतो ते प्रमाण कमी झालं पाहिजे.
ओके मॅडम, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण? प्रथमतः ओळख सांगावी आपली.
अ, माझं नाव सोनारिका शाळे. मी तळेगाव येथून आहे.
बरं, आता या ठिकाणी आपण किती दिवसापासून येत आहे?
मला आता अ, दीड महिना झालेला आहे.
बरं, काय बदल जाणवतो या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला?
बदल म्हणजे सर, अ, माझं वेट खूप होतं, तर ते कमी झालेलं आहे.
बरं. बरं.
फॅट कमी झालेलं आहे.
बरं, यासाठी वेळ आपण कसं देता?
वेळ म्हणजे मी कॉलेज करते. सकाळी पाच वीसची बॅच असते आमची, पाच वीस ते साडेसहापर्यंत.
बरं, आणि अ, फरक अ, किती जाणवतो? म्हणजे असं काही औषधं घेतली जास्त का व्यायाम केला असं काय?
हो, फरक म्हणजे आमचं एक्सरसाइज असते आणि वेट लॉस वेट लॉससाठी प्रोटीन वगैरे देतात.
ओके, अनुभव कसा आहे?
अनुभव खूप खूप छान आहे.
बरं, मॅडमचं शिकवणं कसं आहे?
मॅडमचं खूप छान शिकवणं आहे आणि आम्ही फॉलो करतो.
ओके, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण?
माझे नाव आहे भवरलाल हिराजी चौधरी. तळेगाव इथे तपोधाम कॉलनीमध्ये माझे दुकान आहे, रामदेव हार्डवेअर अँड सॅनिटरी. मी दोन वर्ष झाले फिटनेस सेंटरमध्ये आहे.
बरं, काय सांगाल?
माझ्या कमरेचा खूप त्रास झाला होता, तर हे फिटनेस सेंटरमध्ये आल्यानंतर मला जॉईंट सपोर्ट, कॅल्शियम आणि बाकीचे वर्ल्ड नंबर वन आहार घेऊन मला फरक पडलेला आहे.
किती दिवसापासून येत आहे आपण?
दोन वर्ष झालं सर.
दोन वर्षात. आणि वेळ किती असते आपली?
सकाळी पाच वीस ते स सहा पंचेचाळीसपर्यंत.
रोजचा दिनक्रम आहे?
हो, रोजचं.
Okay sir.